श्लोक 12वा. युक्तः कर्मफलं त्यक्त्वा शांतिमाप्नोति नैष्ठिकीम् अयुक्तः कामकारेण फले सक्तो निबध्यते. अर्थ, कर्मयोगी कर्मफलाचा त्याग करून परमशांती प्राप्त करतात, पण ते योगाचरण करत नाहीत. ते कामनावश झाल्यामुळे फलात आसक्त होऊन बद्ध होतात. विवरण. मागील श्लोकात कर्मयोग्याचे प्रत्येक कर्म अनासक्त असते, ते आत्मशुद्धीसाठी कर्म करतात असे सांगितले होते. आणि या श्लोकात वरील श्लोकात सांगितल्याप्रमाणे कार्य केल्यास नैष्ठिक शांती मिळते असे सुद्धा सांगितले आहे. युक्त, ज्याचा उद्देश समता आहे ते सर्वच पुरुष युक्त अर्थात योगी म्हणजेच कर्मयोगी असतात. त्यांचे ठिकाणी प्रापंचिक कामनांचा म्हणजेच इच्छांचा अभाव असतो. कर्मफलं त्यक्त्वा, कर्मफळाचा त्याग करणे म्हणजेच आसक्तीचा त्याग करणे. त्यांना कोणतीच आसक्ती उरलेली नसते. तसेच फलाच्या इच्छेचा सुद्धा त्याग करणे. कर्म करीत असताना त्यापासून आपला काही फायदा व्हावा अशी त्यांची इच्छा नसते. अगदी परमात्म प्राप्तीची सुद्धा इच्छा करू नये असे सांगितले जाते, कारण परमेश्वर प्राप्ती हे कोणत्याही कर्माचे फल नसते. परमेश्वर तर सदा सर्वदा आपल्यामध्ये म्हणजे प्राणीमात्रात विद्यमान असतो. त्याला देशकालाच्या मर्यादा नाहीत. सर्व प्राणीमात्रात तो आणि त्याचे मध्ये सर्व प्राणीमात्र स्थित असतात. तो आपल्यापासून वेगळा नाही. मात्र जड प्रकृतीचे कार्य असलेले शरीर, इंद्रिये, मन, बुद्धी, पदार्थ इत्यादीशी अहंता व ममतापूर्वक आपण संबंध स्वीकारल्यानेच मनुष्य परमात्म्यापासून विमुख होतो. तो केवळ आपला आहे. त्याला आपण आपला न मानता आपण इतर सर्व गोष्टींना मी आणि माझे असे म्हणत राहतो. खरे तर परमेश्वर अगदी सर्वत्रच आहे. तो आपल्या आत बाहेर भरून राहिलेला आहे. पण आपण मात्र तो दूर कुठेतरी म्हणजे वैकुंठात आहे, कैलासावर आहे, पाताळात आहे किंवा अमुक तीर्थक्षेत्रात आहे, स्वर्गात आहे वगैरे वगैरे मानत असतो. त्याला देशकालाच्या मर्यादा नाहीत. तो आपल्यापासून वेगळा तर नाहीच. प्रपंच, त्यातील आप्त किंवा इतर संबंधित माणसे, वस्तू यांच्याशी आपला संबंध केवळ पूर्वकर्मामुळे येतो. ते कारण संपले की त्यांचा आपल्याला वियोग होतो.
जसे की समुद्रात अनेक गोष्टी असतात, त्या काही वेळेला एकत्र येतात आणि एका लाटेने त्या दुसऱ्याच क्षणी दूर जातात. आपल्याला सर्वांना गीतरामायणातल्या गाणं आठवत असेल की एक लाट करी दोघांना वेगळं वेगळं, त्या पद्धतीने ह्याचं उदाहरण दिलेलं आहे. आपल्या जीवनात असे प्रसंग वारंवार येतात आणि म्हणूनच कदाचित या संसाराला म्हणजे प्रपंचाला भवसागर असे म्हणतात असं वाटतं. अत्यंत प्रिय वाटणाऱ्या वस्तूंचा किंवा व्यक्तींचा असा वियोग होतो, कारण ते कधी आपले नसते म्हणूनच आपल्यापासून त्याला दूर जावे लागते किंवा ते दूर जाते. आणि माणसाने त्याचे दुःख करू नये. परमात्मा केवळ आपला आहे, तो आपल्यापासून कधीच दूर जात नाही. सर्व चराचर विश्व त्यानेच तर व्यापलेले आहे. चराचरातील प्रत्येक गोष्टच त्याचीच विविध रूपे आहेत. म्हणून असं म्हणतात की अनेक रूपे तो विश्वंभर अवतरला या मंगलभूवर. जडतेशी संपूर्णपणे विच्छेद झाला की नित्यप्राप्त परमात्म्याचा आपल्याला अनुभव येतो. आपण जड, असत्य, विनाशी गोष्टींशी आपल्या मनाचा संबंध संपवायला हवा. मन सूक्ष्म करायला हवे. ते सूक्ष्म सत्य अविनाशी परमात्मा अनुभवण्यासाठीच असे करायला पाहिजे. आणि तसे जर मन सूक्ष्म केले तर आपल्याला तो परमात्म्याचा अनुभव येतो. जडाशी आपला संबंध संपविणे म्हणजेच कर्मफल त्याग आणि हाच खरा संन्यास आहे. शांतिमापनौती नैष्ठिकीम. नैष्ठिकीम म्हणजे निष्ठा, नि अधिक स्था, नीट स्थापित झालेले किंवा अढळ गोष्ट. प्रापंचिक पदार्थांची कामना आणि ममता त्यांचे त्यागाने मनाला शांती मिळते. जेवढा आपला व्याप तेवढा आपला संताप असतो. संसार आटोपशीर असला तर कटकटी कमी असतात आणि त्यापासून लवकर मुक्तता मिळू शकते. आपल्या नित्यजीवनात काही विशिष्ट कार्याचे पूर्तीनंतर आपल्या मनाला शांती मिळते. जसे विद्यार्थ्यांची परीक्षा संपली की चला सुटलो बाबा असं म्हणून त्याच्या मनाला जे काही एक प्रकारचा निवांतपणा मिळतो तो आपण सगळ्यांनी अनुभवलेला असतो. किंवा अगदी रोजच्या आपल्या व्यवहारातल्या अनेक अशा गोष्टी असतात की आपल्या मुलीचा विवाह ठरला, विवाह झाला किंवा घरातली अनेक कार्य असतात, काही छोटी असतात, काही मोठी असतात आणि ती निर्विघ्नपणे पार पडली की आपल्या मनाला एक वेगळ्याच प्रकारची शांती मिळते.
पण एक लक्षात घेतले पाहिजे की ही शांती अगदी प्रासंगिक म्हणजे थोडाच वेळ टिकणारी असते आणि ती खूप वरवरची असते. याचा वैयक्तिक सुखाशी संबंध असतो आणि त्याचे खरे नाव एखादी काळजी मिटणे असा आहे. प्रपंचात या गोष्टी सततच सुरू असतात आणि ते रहाट गाडगे सतत फिरतच असते. म्हणून प्रपंचातील ही शांती अगदी फसवी आहे. मात्र योगी नैष्ठिकी शांती मिळवतो. ती सात्विक आणि आढळ असते. ती मिळवायला त्याला बाह्य गोष्टींचा आधार घ्यावा लागत नाही, कारण ती त्याचे मनाची शांती असते, ती त्याच्यात अंतर्भूतच असते. वशिष्ठ ऋषींचं इथे एक मुद्दाम उदाहरण द्यावंसं वाटतं की आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की विश्वामित्र ऋषींना ब्रह्मऋषी व्हायचं असतं आणि त्यांना अशी अट घातलेली असते की जेव्हा वशिष्ठ ऋषी तुम्हाला ब्रह्मऋषी म्हणून मान्यता देतील तेव्हाच तुम्ही ब्रह्मऋषी या पदवीला प्राप्त करू शकाल. पण असं होतं की दोन वेळेला किंवा तीन वेळेला असं होतं की वशिष्ठ ऋषी त्यांना काही ब्रह्मऋषी म्हणून मान्यता देत नाहीत आणि तिसऱ्या वेळी मात्र असं होतं की त्यांना भयंकर राग येतो विश्वामित्रांना आणि ते आपल्या तपस सामर्थ्याने एक प्रकारची कृत्या निर्माण करतात आणि तिच्याकरवी वशिष्ठ ऋषींचे सर्व पुत्र ठार मारतात. वशिष्ठ ऋषींनी मात्र विश्वामित्रांना त्यांना स्वतःला शक्य असूनही शाप दिला नाही. ते खूप शांत राहिले. इतक्या दुःखाचे क्षणीसुद्धा त्यांच्या मनाची शांती ढळली नाही. आपल्याला अलीकडच्या काळातील अनेक संतांची अशी उदाहरणं निश्चित माहिती आहेत. यामध्ये ज्ञानदेव, समर्थ, एकनाथ, तुकाराम महाराज असे कितीतरी संत आहेत की त्यांच्या जीवनात असे अनेक प्रसंग आले. लोकांनी त्यांना खूप त्रास दिला, त्यांचा छळ केला, पण या लोकांच्या मनाची शांती कधीही बिघडली नाही आणि तीच शांती नैष्ठिकी आहे. येथे एक लक्षात ठेवले पाहिजे की हे सर्व सामर्थ्यवान आहेत आणि ती शांती दुबळ्या मनाची नसते आणि दुबळ्या लोकांना तशी शांती प्राप्त पण होऊ शकत नाही, कारण ती एक सहज स्थिती आहे. अयुक्त कामकारेण फले सक्तो निबध्यते. अयुक्त म्हणजे ज्याला कर्म करण्याचे कौशल्य साधले नाही तो. अयुक्त म्हणजे जो युक्त नाही तो, किंवा जो असा हे करू का नको ते करू का नको असा सदैव द्विधा मनस्थितीत असतो तो. अयुक्त माणूस योगी नाही, तो सकाम पुरुष आहे. त्याला प्रत्येक कर्माचे फळ हवे असते. जसे आपण भिकाऱ्याला अगदी 5 पैसे जरी दिले तरी त्या पुण्यकर्मामुळे आपल्याला 25 पैसे मिळतील. इथे एक हिंदी सिनेमातलं गाणं आठवतं की तुम एक पैसा दे दो वो 10 लाख देगा. आणि अशीच या लोकांची अपेक्षा असते एखादं दान देताना किंवा पुण्यकर्म करताना.
असे लोक नवनवीन कल्पनांच्या मागे लागून विविध कामना मनात धरून कर्म करताना दिसतात. यामध्ये पूजा, व्रते, अगदी एखादा कोणती तरी सिद्धी प्राप्त व्हावी म्हणून हे लोक तप करतात. थोडासा लांबत आहे आपला जो अर्थ आहे तो, पण इथे दोन भावांची गोष्ट सांगण्याचा मोह मला आवरत नाही आहे. की दोन भाऊ असतात, त्यातला एक जो असतो तो म्हणतो की मला काहीतरी वेगळं करायचं आहे, म्हणून तो घरातून निघून जातो. आणि दुसरा जो भाऊ असतो तो घरात आपला साधेपणाने आपला प्रपंच, शेतीवाडी, बाकीचे व्यवहार सांभाळत शांतपणे घर संसार करत असतो. 12 वर्षांचे तप करून दुसरा भाऊ घरी परत येतो. त्यावेळी घरातील भाऊ त्याला विचारतो की अरे, इतकी वर्ष कुठे होतास, तू काय केलंस इतके वर्ष? तर तो तप करणारा म्हणाला, चल काय केले ते तुला दाखवतो. आणि ते दोघं नदीजवळ येतात. ज्यांनी तप केलेलं असतं तो भाऊ पाण्यावरून चालत पैलतीराला जातो आणि तिथून परत पाण्यावरून चालत परत येतो. पाहिलंस माझा पराक्रम? तेव्हा तो पहिला भाऊ शांतपणे म्हणतो की अरे, तू काय वेडा आहेस का? तू ह्या एवढ्याशा गोष्टीसाठी इतकी वर्ष कष्ट केलंस आणि आयुष्य फुकटच घालवलंस की. अरे, हे तर एक पैसा नावाड्याला दिलं की होतं, नावेत बसून सहज तिकडे जाऊन आपण इकडे परत येतो. आणि असे हे सकाम कर्म आहे, यात कष्ट फार आणि मिळकत कमी, शिवाय ती नष्टसुद्धा होणारी असते, कारण ही सिद्धी तुम्ही वापरलीत की ती हळूहळू कमी होत जाते. आणि हे असे लोकच जन्ममरणाचे बंधनात पडतात असे भगवंत अर्जुनाला सांगत आहेत. अशा कर्माची निर्मिती कशी होते तर ज्ञानदेव सांगतात की कर्म म्हणजे स्वभावे जे विश्वाकार संभवे, कारण या कामाची, या कर्माची निर्मितीच परमेश्वराने केली आहे. आणि त्यांनी जेव्हा माणसाला निर्माण केले तेव्हा त्याला बुद्धीसुद्धा दिली होती. ती बुद्धी कोणती गोष्ट चांगली आणि कोणती वाईट हे नेहमीच सांगत असते, पण आपण तिचे ऐकतोच असे नसते. जर बंधनातून सुटायचे असेल तर काय करावे ते भगवंतांनी सांगितले आहे. निष्काम कर्मयोग हे त्याचे उत्तर आहे, पण त्याकडे दुर्लक्ष केले तर आपण बंधनात नक्कीच पडणार. आणि यासाठी जडभरताची गोष्ट आहे ती मी तुम्हाला नंतर वेगळेपणाने सांगेन. इथे आपण थांबूया.